मी बेट लावायला तयार आहे की निसर्गप्रेमींना पाण्याच्या ओढ्याने वेढलेलं आणि भूगर्भाच्या जवळ असल्या कारणाने शिड्या उतरून जायला लागणारं शंकराचं हे स्वयंभू मंदिर नक्कीच आवडेल. आपल्या कोस्टल कोकण राईडचा पाचवा दिवस आपण रेस्ट डे म्हणून घेतलेला. त्यासाठी आपण अक्षयच्या मावशीच्या गावी म्हणजे वैभववाडीला गेलो. तिथून आपण थेट निघालो देवगडच्या दिशेने, जिथे आज आपण बघणार होतो देवगड पोखरबाव मधील सिद्धिविनायक मंदिर. ह्या मंदिराचं खरं रहस्य ह्याच्या गाभाऱ्यात लपलेल्या स्वयंभू महादेवाच्या मंदिरामध्ये आहे. इथे जाण्यासाठी निसर्ग स्वतःहूनच तुमचे पाय धुतो ह्या ओढ्यामुळे.